दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण शहरातील परप्रांतीय फेरीवाले, हातगाडीवाले हे विक्रीसाठी आणलेली फळे, भाजीपाला धुण्यासाठी गटारातील तसेच रस्त्यावरील घाणीचे पाणी वापरत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. उरणकरांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या परप्रांतीय फेरीवाल्यांवर, फळे भाजीपाला विक्रेत्यांवर उरण नगर परिषदेने कारवाई करावी अशी मागणी महिलांकडून करण्यात येत आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांचा धाक हा शहरातील हॉटेल, चायनीज पदार्थ आणि फळे भाजीपाला विक्रेत्यांवर राहिला नसल्याने अनेक व्यावसायिक हे भेसळ करून आपल्या पदार्थांची विक्री करत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. त्यातच सोमवारी एका फळ भाजीपाला विक्रेत्यांनी आपल्या गाडीवरील खाद्यपदार्थ धुण्यासाठी गटारातील रस्त्यावरील घाणीचे पाणी वापरत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तरी उरणकरांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या अशा विक्रेत्यांवर उरण नगर परिषदेने कारवाईचा बडगा उगारावा अशी मागणी महिलांकडून करण्यात येत आहे. lokshakti लाईव्हसाठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.